आगामी निवडणुकीसाठी प्रहार संघटनेची तयारी सुरू. कमी वेळात कसं जिंकता येतं ते बघावं लागेल, बच्चू कडू यांनी व्यक्त केलं मत. फक्त EVM मशीनचा घोळ नसला पाहिजे, अशी दिली प्रतिक्रिया. पुण्यातील मतदार याद्यांसंदर्भात मनसेची महत्त्वाची बैठक. राज ठाकरेंच्या उपस्थितीत संध्याकाळी 6 वाजता बैठकीचं आयोजन. केंद्रीय मंत्री नितीन गडकरी आज लातूर दौऱ्यावर. राष्ट्रीय महामार्ग प्रकल्पांचा आढावा घेणार. किल्लारी इथं शेतकरी मेळाव्याला देखील गडकरी राहणार उपस्थित. पुण्यातील भाजपच्या इच्छुक उमेदवारांच्या मुलाखती. नगर परिषदा, नगरपंचायतीसाठी इच्छुक उमेदवारांच्या आज मुलाखती. मुरलीधर मोहोळ आणि इतर नेते मुलाखतीसाठी राहणार उपस्थित. त्रिभाषा समितीचे डॉक्टर नरेंद्र जाधव उद्धव ठाकरेंची घेणार भेट. दुपारी 12:30 वाजता मातोश्रीवर उद्धव ठाकरेंची भेट घेणार. त्रिभाषा समिती संदर्भात उद्धव ठाकरेंची भेट घेतल्याचं समजतंय. बिहारमध्ये निवडणूक प्रचाराची सांगता. अखेरच्या टप्प्यात 122 जागांसाठी उद्या मतदान. बिहार निवडणुकीची शुक्रवारी होणार मतमोजणी. काँग्रेसच्या वतीनं आज मुंबईत आंदोलन. डॉक्टर संपदा मुंडेंना न्याय मिळावा याकरता हे आंदोलन. दुपारी 12 वाजता गिरगाव चौपाटीवर आंदोलन होणार. वर्षा बंगल्यावर घेराव घालण्याचा काँग्रेसचा इशारा. जालन्यात ओबीसींच्या वतीनं मोर्चाचं आयोजन. ओबीसी आरक्षणात होणारी घुसखोरी थांबवा, सकल ओबीसी समाजाची मागणी. मोर्चात लक्ष्मण हाके, नवनाथ वाघमारे राहणार उपस्थित. शेकापचा पहिला उमेदवार जाहीर झालाय. अलिबाग नगराध्यक्षपदासाठी उमेदवारी जाहीर करण्यात आली. अक्षय नाईक यांना ही उमेदवारी देण्यात आली आहे. साताऱ्यातील रहिमतपूर इथं अजित पवारांच्या उपस्थितीत राष्ट्रवादीत पक्षप्रवेश. शरद पवार गटाचे जिल्हाध्यक्ष सुनील माने यांच्यासह शेकडो कार्यकर्त्यांनी राष्ट्रवादीत केला प्रवेश.
पोलीस माझा न्यूजच्या बातमीपत्रात आज इतकंच. तुम्हाला आमचं बातमीपत्र कसं वाटतंय याबाबत अवश्य अभिप्राय कळवा. यासाठी पोलीस माझा न्यूजचं युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, तसंच आमचं फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटर अकाउंट फॉलो करा. अधिक माहितीसाठी आमच्या www.policemazanews.com या वेबसाईटला भेट द्या. आमचे अधिकृत प्रतिनिधी व्हायचं असेल तर स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकांवर आजच संपर्क साधा. आजच्या बातमीपत्रात इतकंच. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत पाहत रहा Police Maza News.